साक्री तालुक्यात वाघाचा धुमाकूळ, पोल्ट्री फार्म मध्ये शिरून कोंबड्या केल्या फस्त. साक्री तालुक्यातील ब्राह्मणेश्वरात एक पट्टेदार वाघाने धुमाकूळ घालत चेतन भीमराव बिरारीस त्यांच्या पोल्ट्री फार्म मध्ये शिरून 50हून अधिक कोंबड्या फस्त केल्याची घटना घडली आहे. सुदैवाने पोल्ट्री फार्म मध्ये झोपले रखवालदार आणि त्यांचे कुटुंबीय प्रसंगावधान राखून तात्काळ एक खोलीत गेल्याने थोडक्यात बचावले. घटनेची माहिती मिळताच पिंपळनेर वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. वन विभागाचे अधिकारी आणि पथक घटनास्थळी दाखल होत त्यांनी पंचनामा केला असून प्रथम दर्शनी नागरिकांनी तो पांढऱ्या पट्टेदार वाघासारखा असल्याचं सांगितले. या घटनेमुळे पोल्ट्री मालक चेतन बिरारीस आणि अविनाश पाटील यांच्यासह स्थानिक शेतकरी घटनास्थळी दाखल झाले होते. काही दिवसांपूर्वीच या परिसरात पट्टेदार वाघ दिसल्याचं नागरिकांनी व गावकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आज पुन्हा वाघाचा संचार झाल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने या वाघाचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे.
आज पहाटे माणसाचा फोन आला मला 5 वाजून 1 मिनिटांनी की बाबा पोल्ट्रीमध्ये वाघ घुसलेला आहे. तर वाघ जाळी तोडून मध्ये घुसला. ते आणि माणसं जिथं झोपलेले असतात तिथं जवळपास त्यांच्या जवळ अंतरावर वाघ येत होता. त्यांनी पाहिलं, ते घाबरून लगेच ते रूममध्ये पळाले. त्याचा फोन आला मला. मग फोन आल्यानंतर माझे मित्र आहेत पिंपळनेरचे अविनाश पाटील म्हणून, त्यांना मी फोन केला. मग त्यांना सोबत घेऊन शेडवरती आलो मी. शेडवरती आल्यानंतर मग आमच्या आल्यानंतर लगेच आपले वन खात्याचे अधिकारी वगैरे ते बी गाडी घेऊन आली. त्यांना फोन करून कळवलेलं होतं. मग ते आल्यानंतर पाहिलं तर ते ज्या जाळी तोडून मध्ये आलेला होता वाघ, त्या जाळीमधून निघून गेलेला होता. पण तिथं कोंबड्या वगैरे जवळपास 70-80 कोंबड्या अस्ताव्यस्त मरून पडलेल्या होत्या.